नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. Swami Spirit या चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. बघा मैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि श्रावण महिना हा हिंदू धर्मातील लोकांसाठी फार पवित्र आणि महत्त्वाचा सण मानला जातो. हिंदू पंचांगानुसार श्रावण महिना हा वर्षातला पाचवा महिना मानला जातो. या महिन्यात खूप सण येतात आणि या सणांना अत्यंत महत्त्व असते. ते महत्त्व कशामुळे येते तर ते आपल्या श्रावण सोमवारामुळे येते. या महिन्यातील सोमवाराला अतिशय महत्त्व आहे, त्यामुळे अनेक शिवभक्त या दिवशी उपवास करतात, सोमवाराचे व्रत करतात, शिवलीला अमृताचे पारायण करतात. कोणी साप्ताहिक पारायण करतात तर कोणी पंधरा दिवसाचे पारायण करतात, कोणी महिन्याचे सुद्धा पारायण करतात, तर कोणी महिनाभर उपवास सुद्धा करतात. तर आता साप्ताहिक पारायण जर करायचे असले तर ते कसे करायचे हे आपण बघूया. तर बघा पारायण पद्धती. कोणत्याही सोमवारी सायंकाळी शंकराच्या मंदिरात जाऊन अकरा बेलाची पाने पिंडीवर वाहायची आहेत व शंकराचे यथाशास्त्र दर्शन घेऊन मी शंकरांना प्रसन्न करून शांती, समाधान आणि सुख मिळण्याच्या कामने कामना करते असे बोलून श्री शिवलीला अमृत पोथीचे सात दिवसात पारायण करणार आहे. तरी हे कार्य भगवान श्री शंकरांनी कृपा करून पूर्ण करून घ्यावे अशी प्रार्थना करावी व तिथे किंवा स्वतःच्या घरी येऊन रात्रीच्या भोजनापूर्वी शिवलीला अमृत पोथी वाचावी. परंतु एक लक्षात ठेवा, शुचिर्भूत असावे, म्हणजे स्वच्छ आंघोळ वगैरे करून. तर बघा, पहिल्या दिवशी सोमवारी अध्याय पहिला व दुसरा, मंगळवारी अध्याय तिसरा व चौथा, बुधवारी अध्याय पाचवा व सहावा, गुरुवारी अध्याय सात व आठ, शुक्रवारी अध्याय नऊ ते दहा, शनिवारी अध्याय अकरा ते बारा आणि रविवारी अध्याय तेरा व चौदा असे पारायण करायचे आहे. आणि मग रात्री रविवारी रात्री पंधरावा अध्याय वाचायचा आहे. पण पंधरावा अध्याय हा ऑप्शन आहे, वाचला तरी चालते आणि नाही वाचला तरी चालेल. आता रविवारी काय करायचं, आपल्या जेवणाच्या पात्राचा नैवेद्य शंकराला दाखवायचा आहे आणि तेच उद्यापन समजायचे आहे. पारायण करताना एक लक्षात ठेवायचं, आपला दिवा हा विझू द्यायचा नाही.
नंतर रविवारी शिवमंदिरात जाऊन देवापुढे यथाशक्ती तांदूळ व काही दक्षिणा ठेवायची आहे. तिथे जर कोणी साधू जर असेल तर त्याला आपल्या शक्तीनुसार दक्षिणा द्यायची आहे. शक्ती नसल्यास अकरा रुपये दिले तरी चालतात. आणि आपली जर असेल शक्ती तर एखादं शुभ्र वस्त्र त्याला दान द्यायचं आहे. घरात पोथी वाचतानाही मोठ्यानेच वाचायची आहे, कारण ती घरात इतरांनाही ऐकू गेली पाहिजे. रविवारी वाचन पूर्ण झाल्यावर एकशे आठ वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप सात दिवस तुम्ही दररोज केला तरी चालेल, पण नाही शक्य झाले तर शेवटच्या दिवशी म्हणजे रविवारी तरी हा जप नियमाने करायचाच आहे. अशा प्रकारे आपल्याला पारायण पूर्ण करायचे आहे. आणि या श्रावण महिन्यात शिवलीला अमृताच्या पारायणाला खूप खूप म्हणजे अत्यंत महत्त्व आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.